shirdi शहरातील सामाजिक कार्यकर्ते किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त युवा shirdi ग्रामस्थ सामाजिक संघटना shirdi शहर तसंच किरणभाऊ कोते मित्र मंडळाच्या वतीने खास महिला भगिनींसाठी shirdi येथील साई निर्माण अकॅडमी मैदानावर भव्य असा होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमास युवा नेते drsujayvikhepatil यांच्या प्रमुख उपस्थितीसह शिर्डीतील सर्वपक्षीय राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. TV star Mayuri Parab यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी महिलांची उदंड गर्दी यावेळी पाहावयास मिळाली. या होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांपैकी लकी ड्रामधील भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ देऊन तिचा सन्मान करण्यात आलाय. यासोबत लकी ड्रा स्पर्धेत 50 पैठणी, 32 सायकल, 32 शालेय साहित्य यासह 10 उत्तेजनार्थ महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. या लकी ड्रासोबतच होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभाग घेऊन विजेत्या झालेल्या महिलेला प्रथम बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV, तिसरे बक्षीस मायक्रो ओव्हन देऊन सन्मान करण्यात आलाय. या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिला भगिनींनी उपस्थित राहून स्पर्धेचा व बक्षिसे जिंकण्याचा आनंद लुटलाय. शिस्तबद्ध नियोजन, आलेल्या महिला भगिनींचा सन्मान तसेच श्री गणेश उत्सवानिमित्त वाढदिवसाचे औचित्य साधून सर्वांना उत्तम भोजन व्यवस्था या कार्यक्रमात दिसून आली असून युवा नेते drsujayvikhepatil यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत किरण बाळासाहेब कोते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा यावेळी दिल्या.
उल्लेख आहे. आजचा कार्यक्रम कुठला राजकीय कार्यक्रम नाही. किरणच्या वाढदिवसाच्या निमित्ताने किरण आणि त्याच्या मित्र परिवाराने आयोजित असलेल्या आमच्या माता भगिनींसाठी हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एक गोष्टीचा आनंद आवर्जून वाटतो की ज्या किरणला मी 10 वर्षापूर्वी राजकारणामध्ये माझ्याबरोबर आणलं, माझ्याबरोबर राजकारणामध्ये सक्रिय राहून आज एक सर्वसामान्य कुटुंबातला किरण कोते स्वतःच्या कर्तृत्वावर एवढा मोठा कार्यक्रम आज शिर्डीमध्ये घेऊ शकतो याचा मला सार्थ अभिमान आहे. हे मुलं शिर्डीचं भविष्य आहे. हे मुलं जे स्वप्न आपण शिर्डीसाठी पाहतोय त्या स्वप्न साकार करण्याची पायरी आहेत. आणि हे सगळे युवक कुठल्याही पक्षविरहित, जातविरहित एकत्रित राहून युवा shirdi ग्रामस्थ म्हणून या शिर्डीच्या प्रत्येक सामाजिक कार्यक्रमाला सहभागी होतात, प्रत्येक कार्यक्रमाला आपलं आपलं योगदान देतात आणि ही shirdi माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब साकार करू इच्छितात आणि हेच मुलं जे शिर्डीचं भविष्य साकार करणार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून सांगतो, हे ठीक आहे, कोण नगरसेवक होतं, कोण नाही, कोण होणार, कोण नाही होणार, माझी आपल्याला हात जोडून विनंती एकच आहे, की कधीही निवड करत असताना मग तो आमदार असो, नगरसेवक असो, या गोष्टीचा विचार आपण मतदान करताना निश्चित करा की मी कोणाला फोन लावल्यावर माझ्यासाठी कोण संकटात धावून येईल, हा विचार नेहमी झाला पाहिजे. बाकी कोणीतरी होणारच आहे, कोणीतरी राहणारच आहे, त्यामुळे आज त्यावर मी भाष्य करणार नाही. मात्र आमच्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की 12 ते 16 ऑक्टोबर परमपूज्य पंडित प्रदीप मिश्राच्या शिवपुराण कथेचं आयोजन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आपण केलेलं आहे. आपण त्याचं रजिस्ट्रेशन shirdi येथे आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुरू केलेलं आहे. या संपर्क कार्यालयामध्ये या नोंदणीचा एकमेव उद्देश आहे की आपल्या माता भगिनी जे शिवभक्त आहेत, जे शिवपुराणचं सगळ्या कथन आणि त्याचा सगळं पाठपुरावा करतात आणि त्या गोष्टीला भक्तीच्या माध्यमातून सार्थ करतात, अशा सगळ्या माता भगिनींना पाठी मागं बसू लागू नये म्हणून ज्या महिलांचं नाव नोंदणी होईल त्यांनाच VIP pass मिळणार आणि त्यांनाच पुढे बसायला मिळणार. त्यामुळं तुम्ही तिथं आल्यानंतर म्हणणार मी शिर्डीची आहे, तिथं कोणी गर्दीत ओळखत नाही. 8 लाख लोकांमध्ये कोण शिर्डीहून आलाय आणि कोण मालेगावहून आलाय आणि कोण नगरहून आलाय हे ओळखणं अवघड आहे. म्हणून ही सुविधा आपण फक्त आपल्या शिर्डीच्याच माता भगिनींसाठी केलेली आहे आणि त्यामुळं आपण त्याचा लाभ घ्यावा. वेळ निघून गेल्यानंतर पास मिळाला नाही आणि मग मी मैत्रिणीच्या पासवर आले आणि मला जाऊ देत नाही आणि मला वाचवा, कोणीच वाचवणार नाही. तिथं वशिला चालत नाही. आपण सगळ्यांना सुविधा दिलेली आहे. माझी परत एकदा विनंती आहे की आपण ही शिवपुराण कथेची नोंदणी नगरपालिकेला लगत असलेल्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या संपर्क कार्यालयामध्ये तुम्हाला फक्त आधार कार्डची झेरॉक्स, तुमचा फोन नंबर आणि तुम्ही कुठे राहताय त्या वस्तीचं नाव एवढंच द्यायचं नाही, तो कागद आमच्याकडे जमा करायचा आहे. आम्ही साधारण 1 ऑक्टोबर पासून VIP pass वाटायला सुरू करू. तो VIP pass आपण गळ्यात घातल्यानंतर आपल्याला थेट पुढे बसायला मिळेल. तर माझी आपल्याला परत एकदा विनंती आहे की आपण सगळेजण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून करतो. या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण व्हाव्यात एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आपला आशीर्वाद आणि प्रेम किरणला आज या वाढदिवसाच्या निमित्ताने द्याल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा आपण सर्व आल्याबद्दल आपल्या सर्व माता भगिनींच्या मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.